कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठानच्या वतीनं महिलांकरता हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. या ज्या प्रतिष्ठानच्या अध्यक्ष आहेत सुवर्णाताई भरेकर, या नेहमीच महिलांकरता विविध उपक्रम देखील राबवत असतात. आज देखील त्यांनी महिलांकरता हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला, त्याचबरोबर विविध गेम्स देखील या ठिकाणी घेण्यात आले. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला, या कार्यक्रमात नक्की कोणाकोणाची उपस्थिती होती, याविषयीची अधिक माहिती घेऊया. कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टी प्रभाग 16 मंगळवार पेठ आयोजित हळदी कुंकू समारंभ प्रसंगी मोनिकाताई मुरलीधर अण्णा मोहोळ, मृणालिनीताई हेमंत रासने, सुदर्शनाताई त्रिगुणाईत, पूजा राऊत यांनी प्रमुख उपस्थिती देऊन महिलांना स्वावलंबी होण्याबाबतचे मोलाचे मार्गदर्शन केले. समारंभाचं आयोजन कृष्णाईचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टी सदस्या सौ सुवर्णाताई भरेकर यांनी केले. या प्रसंगी संस्थेच्या सभासद विद्या भागवत, नंदा तुपे, विद्या चव्हाण, वैशाली चौधरी, स्वाती रवळे, श्रद्धा देसाई, नयना परदेशी, मथुरा सासवडकर, मीना गोसावी, रत्ना जगताप यांनी विशेष सहकार्य केलं. हळदी कुंकू समारंभात 300 महिलांनी सहभाग घेतला. यावेळी महिलांसाठी मनोरंजनाचे गेम्स घेऊन बक्षिसे देण्यात आली. कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सुवर्णाताई भरेकर या आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय आजच्या या कार्यक्रमाविषयी. ताई, काय सांगाल, आपण महिलांकरता नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असता. आज देखील आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलाय आणि या निमित्ताने आपण काही महिलांचा सन्मान देखील इथे केलेला आहे. काय सांगाल आजच्या या उपक्रमाविषयी?
कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठान हे माझं एक मूल आहे म्हटलं तरी चालेल आणि ते आता 19 वर्षाचं झालंय. यावर्षी 2022 नंतर 2-3 वर्ष गॅप घेऊन मी आता पुन्हा नव्या जोमाने कामाला सुरुवात केली आहे. आणि महिलांचं माझ्याबरोबरचं असलेलं सातत्य किंवा त्यांचे माझ्याकडं त्यांचे प्रॉब्लेम शेअर करायचं, त्यांनी व्यवसायासाठी माझ्याकडे मदत मागायची, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या एका मैत्री खातर मी कायम त्यांच्या पुरवत आलेली आहे. आणि महिलांमध्ये काम करायला किंवा कॉर्पोरेशनच्या काही योजना असतील, केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, या सर्व योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी आता मी जस्ट एक माझं स्वतःच जनसंपर्क कार्यालय चालू केलंय आणि याचं एक आगळं वेगळं नाव असं की महिला जनसंपर्क कार्यालय. कारण असा बराचसा अनुभव येतो की पुरुषांच्या जनसंपर्क कार्यालयात महिलांचा वावर फार कमी असतो आणि मोकळ्या मनाने त्या तिथं आपल्या समस्या सांगत नाहीत. त्यामुळे इथून पुढचा विचार करून महिलांना जास्तीत जास्त न्याय मिळवून देण्यासाठी मी संस्थेचा आता कारभार खूप वाढवलाय, वाढवत राहणार आहे आणि माझ्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून महिलांच्या घरापर्यंत, किचन पर्यंत पोहोचून आमचा भारतीय जनता पार्टीचा पक्ष मजबूत करणार आहे, एवढंच मी या कार्यक्रमात सांगते. संस्थेच्या आज मी जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतलाय, जो आता 2025 ला संस्थेने नवीन उभारी घेतली, ज्याच्यात मी माननीय मोनिकाताई मोहोळ आपल्या मृणालिनीताई रासने यांना आवर्जून निमंत्रण दिलं होतं आणि त्या वेळात वेळ काढून 5 मिनिटासाठी का होईना माझ्यासाठी आल्या. ऍक्च्युली मोनिकाताईंना वेळ नव्हता तरी त्या म्हणल्या, सुवर्णाताई तुमचं कामाचा आढावा माझ्यापर्यंत कायम येतो आणि मी तुमच्या महिलांना भेटायला, मार्गदर्शन करायला नक्की येणार. रासनेताई मला जोगेश्वरी मंदिरात भेटल्या. मी जस्ट म्हटलं, ताई माझा कार्यक्रम आहे. हो म्हणे, मी नक्की येणार, कारण तुमच्या महिलांचा मला अनुभव आहे, खूप चांगला आहे आणि त्या एकत्र असतात आणि इतक्या सुंदर पद्धतीने कार्यक्रम होईल मला वाटलं नव्हतं. मी ऍक्च्युली 100-200 महिला येतील एवढंच धरलं होतं, पण तो आकडा कधी 250-300 पर्यंत गेला हे मलाच कळलं नाही. हे बहुतेक महिलांचं माझ्यावरचं प्रेमच असावं आणि हे असंच कायम राहावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठान हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये मोनिकाताई देखील उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, आपण बघताय की आपण दरवेळेस महिलांना प्रोत्साहनच देत असता, या कार्यक्रमात येऊन देखील आपण आज महिला हळदी कुंकू कार्यक्रमाचा आस्वाद देखील घेतलेला आहे आणि महिलांना तुम्ही नेहमीच एन्करेज करत असता. काय सांगाल आताच्या या कार्यक्रमाविषयी?
सर्वप्रथम नमस्कार. कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठान हे सुवर्णताई भरेकरांचं प्रतिष्ठान आहे आणि त्या मला वाटतं वर्षभर दर महिन्याला वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. महापालिकेचे असतील, त्यांचे वैयक्तिक असतील, त्यांचा एकच हेतू आहे सगळ्यांना मदत करणं. महिलांना तर मदत करतातच, पण ऑल जे आहेत सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण मुलं मुली असतील, सगळ्यांना त्या एक चांगल्या प्रकारची मदत करतात. त्यांच्या या उपक्रमास मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज त्यांनी हा हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्या माध्यमातून सगळ्यांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला हेही सांगतेय, पण त्या ताईंना खूप खूप शुभेच्छा देते.
मृणालीताई रासने ह्या देखील इथे उपस्थित आहेत. ताई, काय सांगाल, आपण देखील अशा कार्यक्रमांमध्ये नेहमीच उपस्थित आहात आणि महिलांना नेहमीच प्रोत्साहन देत आहे, तर काय सांगाल आताच्या सुवर्णाताई भरेकर यांच्या या कार्यक्रमाविषयी आणि त्यांच्या कार्याविषयी?
हो, तेच ओपनिंग करायचं.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आणि भरेकर ताईंचे ज्या कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठान जी प्रतिष्ठान या माध्यमातून त्या उपक्रम राबवत असतात आणि खरंच त्यांचं खूप कौतुक आहे. त्यांना त्यांच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि असंच त्यांनी अनंत कार्य करत राहावं आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेत राहावं ही गणरायाची प्रार्थना करते. धन्यवाद.
सुदर्शनाताई या देखील आता आपल्या सोबत आहेत. ताई, काय सांगाल, आपण सर्वच महिलांना एकत्रित करत सर्व काही काम करताय आणि या कार्यक्रमात आज उपस्थित आहात, काय सांगाल महिलांना?
महिलांना पहिली गोष्ट तर शुभेच्छा देते मी आणि सगळ्यांचं आरोग्य आणि म्हणजे सुख सगळ्यांना मिळो, पहिली गोष्ट आरोग्य मिळो महिलांना. आम्ही जे शिवसेना आणि भाजप पहिल्यापासून प्रत्येक वेळीस, म्हणजे असं नाही की सण आलाय, प्रत्येक वेळेस प्रत्येकांच्या घरोघरी असतो आणि प्रत्येक कामाला आमची महिला आघाडी पहिले सगळ्यांच्या घरोघरी जाऊन काय अडचण आहे ते बघतात. त्यातली एक सुवर्ण आहे की सोमवार पेठेत मी राहते आणि मंगळवार पेठेत ती राहते, त्यामुळे आम्हाला कामं करायची जी पद्धत आहे तर ती अगदी काय पण असेल ना, सुवर्ण हे काम आहे तर 2 मिनिटात सुवर्ण लगेच हा ताई पाठवून दे ना मी करते, म्हणजे इतकं तिचं काम मनमिळाऊ आणि एकदम चांगल्या पद्धतीने काम करणारी माझी बहीण आहे, माझी मैत्रीण आहे चांगली. त्यात मी आपल्या भागामध्ये आमच्या ताई मोहताई आल्या, त्यांनाही शुभेच्छा देते आणि आपल्या रासनेताई आल्या, त्यांना शुभेच्छा देते. हे असं कुटुंबामध्ये राहण्यासारखं एक व्यक्तिमत्व आहे हे लोकांचं आणि त्यामुळे मी त्यांना पण शुभेच्छा देते हे इथे आल्यामुळे. धन्यवाद. Thank you very much.
Me Nanda Ganesh Tupe. Suvarna Bharekar he madam असेल, पण ती आमची जास्ती मैत्रीण आहे. आणि तिचं कसं असतं की तिचे जे काही कार्यक्रम आहेत ते म्हणजे जरी महिलांसाठी असले तरी त्याच्यामध्ये लहान मुलांचा, पुरुषांचा, थोड्या आबालवृद्ध स्त्री पुरुष जे असतील त्यांना कसं रमवता येईल किंवा रोजच्या रुटीनमध्ये त्यांना कसा काय आनंद घेता येईल याच्यामध्ये पण तिचं भरपूर हे असतं. परत महिलांच्या जे काही प्रॉब्लेम्स असतात की त्या इतर शेअर नाही करू शकत, तर त्या संदर्भात पण तिने बरेच कार्यक्रम केले. सॅनिटरीचा असू दे, आणखीन काही गुप्त तुमचं काही हे असू दे, त्याच्या संदर्भात पण म्हणजे वैज्ञानिक, परत मागच्या पिढीचं, अशा सगळ्या पिढींना घेऊन तिचा आणि एक एक की ती सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा प्रयत्न करते. त्यामुळे तिची आमची मैत्री तर खूप आहेच आहे, आमची पण आहे, पण अजून अशा हजारो मैत्रिणी तिने गोळा केलेल्या आहेत की मॅडम सोडून त्या तिला हक्काने सुवर्ण म्हणू शकतात.
सुवर्णा भरेकर आमची मैत्रीण आहे आणि ती गोरगरिबांची पण मैत्रीण आहे. असं तिला कधीही वाटत नाहीये की मला इलेक्शनला उभं राहायचंय वगैरे, पण सगळे आम्ही लोक म्हणतो की तिने इलेक्शनला उभं राहावं आणि तिला तिकीट मिळावं, कारण ती गरीब महिलांसाठी खूप विचार करते. महिलांना उद्योग व्यवसाय वगैरे बरेच तिने म्हणजे कष्ट केलेलं आहे आणि बरेच महिलांना व्यवसाय पण दिलेला आहे आणि खूप तिचा चांगला स्वभाव आहे आणि आम्हाला अशी नगरसेविका आवडेल, तिला Ticket मिळालं तर.
Thank you. मी आज हळदी कुंकवाला आले कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठान तर्फे. भरेकर ताई दरवर्षी हळदी कुंकाचा छान कार्यक्रम घेतात. 8 मार्चचा महिला जागतिक दिनाचाही कार्यक्रम घेतात. त्यामुळे आम्हाला सगळ्या महिलांना नवीन खेळ, बक्षिस असे बरेचसे मिळून जातात. त्यांच्याबद्दल काय सांगावं, त्या महिलांना नेहमी सपोर्ट करतात. एक सामाजिक कार्यकर्ते आहे.